शेतकरी मित्रांनो नमस्कार. दशपर्णी अर्काबाबत आपणास माहिती असेलच, पण आज आपण वेस्ट डिकम्पोजरचा वापर करून दशपर्णी अर्क कसा बनवायचा हे पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपल्या शेतातील विविध दहापेक्षा जास्त वनस्पती आपणास घ्यायचे आहेत, जसे कडुलिंब, बेशरम, करंजाची पाने, निरगुडीची, सीताफळाची रुईची पाने, लाल कनेर इत्यादी विविध दहा ते बारा पंधरा प्रकारच्या वनस्पतींची पाने आपल्याला घ्यायची आहेत. त्यांचा बारीक कुट्टा करायचा आहे आणि ही औषध ही वनस्पती आपल्याला वीस ते पंचवीस किलो एकत्रित करून प्रत्येकी दोन दोन तीन तीन किलो अशी एकत्रित पंचवीस किलो करून आपल्याला अशा प्रकारे वेस्ट डिकम्पोजरच्या दोनशे लिटर द्रावणामध्ये आठ ते दहा दिवस सडवायचे आहे. मित्रांनो, या सर्व दहा ते पंधरा वनस्पतींच्या पाल्यातील सर्व सत्व, सर्व अर्क, सर्व गुण वेस्ट डिकम्पोजरच्या द्रावणामध्ये उतरतो. मित्रांनो, वेस्ट डिकंपोजर हे हळूहळू दहा ते पंधरा दिवसानंतर या वनस्पतींच्या अर्कामुळे काळ काळपट बनते, त्याला थोडासा घाणेरडा वास यायला लागतो. याचाच अर्थ आपलं दशपर्णी अर्क मित्रांनो तयार झालं आहे असा आहे. आता मित्रांनो, या अर्काचा वापर कोणत्या किडींवर करायचा? तर मित्रांनो, एकवीस दिवसावरील कोणत्याही पिकाच्या लाल लाल कोळी, मावा, आडी अळी, तुडतुडे, फळमाशी कोणत्याही कीड नियंत्रणासाठी या दशपर्णी अर्काचा आपण पाच ते दहा टक्के प्रमाणात घेऊन पिकाच्या वयानुसार आपण हे औषध घेऊन फवारण्यास संपूर्णपणे कीटनाशन होते व पाण्यामध्ये न तयार करता वेस्ट डिकम्पोजरमध्ये अर्क तयार केल्याने त्याची गुणवत्ता व प्रभाव कैक पटीने वाढतो. मित्रांनो, हा वेस्ट डिकंपोजर दशपर्णी अर्क अतिशय <clears throat> जबरदस्त परिणाम याचे कीटनाशनामध्ये मिळतात आणि शेतकरी बांधवांचे रासायनिक कीटनाशकाचे जे पैसे आहेत त्याची बचत होते. तर मित्रांनो, आपणही कमी खर्चात रासायनिक खते व औषधांपासून मुक्ती मिळवा आणि उत्कृष्ट असा स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या वेस्ट डिकम्पोजरचा वापर करून दशपर्णी अर्क करून आपण कीड नियंत्रण करावे ही आपणास नम्र विनंती आहे. मित्रांनो, अधिक आपणास माहिती हवी असेल तर आमच्या दिलेल्या क्रमांकावर फोन करून शंका निरसन करावे. धन्यवाद.